नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Gauri Dhumal. काही दिवसांपूर्वी मी माझ्या मैत्रिणीबरोबर न, स्वामींच्या पादुका पुण्यामध्ये एका घरामध्ये, एकांच्या घरामध्ये आल्या होत्या आणि अ, ती मला सहज म्हणाली की अ, चल आपण पादुकांचं दर्शन करायला जाऊ. आणि त्यावेळेस मला असं फिलिंग होतं की अ, मला असं वाटायचं जिथे स्वामींच्या अक्कलकोटवरून आलेल्या ज्या पादुका असतात, अ, काहीतरी ह्यांचा मोठा अ, कोणीतरी माणूस असेल जो वशिला असेल, वशिला लागतो असं वाटायचं मला. ते जे पुजारी होते तिथे नितीन अ, दादा म्हणून, तर त्यांना विचारलं, म्हटलं दादा अ, ह्या पादुका अशा तुम्ही अ, म्हणजे काय अ, कशा पद्धतीने आपण आणू शकतो, मीही माझ्या घरी आणू शकते का, माझी खूप इच्छा आहे. तर ते अगदी सहज मला म्हणाले, अगं स्वामींच्या पादुका ह्या तुम्ही पण आणू शकता, काहीच अडचण नाहीये. अ, तर आपल्याकडे अक्कलकोट स्वामी महाराजांनी ज्या अ, बावीस वर्ष ज्या पादुका स्वतः त्यांनी अ, घातलेल्या आहेत, वापरलेल्या आहेत, त्या पादुका आपल्याकडे बा येत्या बारा जानेवारी अ, दोन हजार सव्वीसमध्ये सकाळी नऊ ते अ, दुपारी तीन वाजेपर्यंत दर्शनासाठी आपल्याकडे इथे उपलब्ध आहेत. अ, तर नक्कीच मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी पादुकांचं दर्शन घेण्यासाठी अ, तुम्ही हे करा. आपला स्वामी निवास वृद्धाश्रमाचा पत्ता आहे स्वामी निवास वृद्धाश्रम, तालुका अ, मुळशी, जिल्हा पुणे. नक्की तुम्ही अ, आवर्जून यावं अशी मी अ, विनंती करते. धन्यवाद.
जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा.